आज आपण सुरमई फ्राय बघणार आहोत. सुरमई आपण धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोकमाचं सार आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. सार टाकून घेतल्यानंतर ना मस्तपैकी रव्यामध्ये ते आपण रोस्ट करतोय. छानपैकी त्याला चव यावी म्हणून समप्रमाणात त्याच्यामध्ये आपण रवा, मस्त कोकणी स्पेशल तिखट टाकलंय आणि ते आता आपण बघतोय तव्यावरती फ्राय होताना, तव्यावरती फ्राय होत आहेत. फ्राय झालेले मासे आता आपण उलटे करून घेतोय. दोन्ही बाजूने मस्त ते फ्राय व्हावेत आणि आपल्याला एकदम कुरकुरीत चव लागावी. कोकणामध्ये सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा सुरमई मासा, सुरमई आज आपण फ्राय करतोय. सुरमईची खासियत अशी की सुरमईमध्ये आपल्याला फक्त एकच काटा असतो, त्यामुळे आवडीने आपण तो खातो. खाताना आपल्याला सांभाळून खाण्याची गरज नाही, त्याचे पीस एकदम स्मूथ सुद्धा आपल्याला लागतात, चवीला रुचकर.
कोकणातलं इंडिजिनियस फूड, कोकणाच्या मस्त ते आता फ्राय होतात.
त्या भाकऱ्यांच्या असंच लागतं. चांगली आहे काटेरी. आणि अशी करायची शिजवून फ्राय केली. हा. ते पाच सहा दिवस शिजवून तरी खरा.
मस्त फ्राय होत आहेत इथं मासे. सुरमई फ्राय आपण बघू शकतोय. फ्राय झालेले आपण सुरमई ताटामध्ये काढून घेतोय.
अशा प्रकारे सुरमई फ्राय आपल्याला खाण्यासाठी मस्तपैकी तयार झालेली आहे. नक्कीच आपल्याला सुरमई फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल.